यानंतर एक सविस्तर रिपोर्ट पाहूयात. जिंदाल कंपनीच्या आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या युनिटमध्ये भीषण अग्नितांडव पाहायला मिळालं. या आगीत संपूर्ण कंपनीच जळून खाक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण 2 दिवसांपासून ही आग धुमसतेच. तब्बल 6,500 कोटीच्या नुकसानीचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. पाहुयात सध्या या जिंदाल कंपनीमध्ये काय घडतंय आणि आग विझवायला एवढा वेळ का लागतो, याचं नेमकं कारण काय आहे हे रिपोर्टमधून. तारीख 20 मे 2025, वेळ मध्यरात्री 2 वाजता, ठिकाण JPF limited company, Mundegaon, Nashik. JPFL अर्थातच जिंदाल पॉलिफिल्म कंपनी, आशिया खंडातली जिंदालची सगळ्यात मोठी कंपनी. 7,500 कर्मचारी संख्या. या कंपनीत भीषण अग्नितांडव सुरू झालाय. आग लागून 2 दिवस झाले तरी आग अजून धुमसतेय. कंपनीतल्या 13 लाईनमध्ये ही आग पसरली आहे.
जिंदाल कंपनीमध्ये आग ही लागली. तर आपण बघत आहोत हे कर्मचारी खरं तर कंपनीतून बाहेर पडतात. भाई, ओ भाई, क्या सिचुएशन है अंदर?
अभी कुछ कहा नहीं जा सकता, अभी आग लगी हुई है।
आग क्या किधर किधर आग लगी है अंदर?
बहुत जगह लगी है।
ओके, आप किधर से हो, किधर जा रहे हो अभी?
अभी तो हम घोटी रह रहे हैं।
आपण बघत आहोत खरं तर एक कर्मचारी देखील अधिक काही बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहे. मात्र अशा प्रकारे आपलं जे काही सामान आहे ते घेऊन इथून चाललेलं आहेत. या कंपनीमध्ये जवळपास जे कामगार आहेत ते सर्वाधिक कामगार हे परप्रांतीय आहेत आणि इथेच खरं तर त्या कंपनीच्याच मागील बाजूमध्ये राहण्यासाठी आहेत, तिथेच ते वास्तव्यात आहेत. आणि या आगीच्या घटनेमुळे खरं तर त्यांच्यामध्ये देखील भीतीचं वातावरण हे खरं तर पसरलेलं आहे.
10 किलोमीटर अंतरावरूनही धुराचे लोट दिसत होते. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे.
तर कंपनीच्या बाजूला आपल्या इथं एक टँक आहे, त्या टँकला आम्ही कंटिन्यू कुलिंग करण्याचं काम करतोय. कुलिंग करण्याचं काम असं की त्याला कंपनीला लागून आहे आणि कंपनीला लागून असल्यामुळे त्याला टेम्परेचर न मिळू देणे, बाहेरून जर त्याला टेम्परेचर मिळणे तर एक विपरीत घटना घडू शकते. तर तेवढा आम्ही त्याचा प्रयत्न करतोय. दोन आमच्या वॉटर टेंडर आणि फोम टेंडर, त्याच्यासोबत फोम ठेवलेला आहे की ते कंटिन्यू त्याला कुलिंग करताय की त्याला टेम्परेचर न मिळावं तेवढी आम्ही सेफ्टी करू. आणि कारण ती टँक जर बस झाले तर पूर्ण एरिया हा कव्हर करणार आहे.
किती परिसर तो?
कव्हर म्हणजे घोटीपर्यंत जाऊन ते एक 10-15 किलोमीटरचा कव्हर एरिया धोका निर्माण.
15 धोका निर्माण.
धक्कादायक बाब म्हणजे कंपनीतला सगळा माल जळून खाक झाल्यास तब्बल 6,500 कोटींच्या नुकसान होण्याचा अंदाज आहे. जिंदालमध्ये पॉलिफिल्म पेट्रोलियम प्रॉडक्ट असल्यानं आग जास्तच भडकली आहे. या कंपनीमध्ये चिप्ससाठी लागणारी प्लास्टिकची पाकिटं आणि पॉलिफिल्म पेपर तयार होतात. मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा साठा आणि केमिकल असल्यानं आग वेगानं पसरली.
अनेक वर्षापासून ही कंपनी या ठिकाणी फिल्म बनवते, पॉलीफिल्म, पॉलीप्रोपेलिन, आणि बऱ्यापैकी हा सगळा प्लास्टिकचा भाग असल्यामुळे, पेट्रोलियम प्रॉडक्ट असल्यामुळे या ठिकाणी मला वाटतं आशिया खंडातला हा सगळ्यात मोठा प्लांट आहे. आणि आपण जे काही फिल्मसाठी जे काही प्लास्टिक वापरतो किंवा खाद्यपदार्थ खाण्यासाठी लेस, कुरकुरे, त्यातलं फॉईल वगैरे, ते हे सगळे इथे बनतात आणि फार चांगल्या पद्धतीने ही कंपनी चालू होते.
बरं.
आज या कंपनीची ग्रोथ होता होता आज जवळजवळ 7,500च्या वर कामगार या कंपनीत काम करत होते आणि अचानक काल शॉर्ट सर्किटमुळे या ठिकाणी ती आग लागल्यामुळे आपण बघतोय की परवा रात्री लागलेली आग अजूनही ती वाढतेच आहे. जवळपास 13 लाईनला याचा इफेक्ट झाला.
जिंदाल कंपनीत आगीचा भडका उडाल्यानं आणि बॉयलरचा स्फोट होण्याची शक्यता लक्षात घेता आजूबाजूच्या गावांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. जिंदाल कंपनी जवळच्या मुंडे गावातल्या जवळपास सगळ्याच गावकऱ्यांनी गाव सोडलंय.
आता मी गावामध्ये आलो आहे, तरी बघतोय गावामध्ये काय परिस्थिती.
हां.
सर्व गाव खाली झालेलं आहे. आता आम्ही तरुण मंडळीच फक्त घरी थांबलेलो आहे. आमचे लहान मुलं, आई वडील, जे म्हातारे माणसं आहेत, आम्ही गावाच्या बाहेर काढून दिलेले आहेत.
हो, भीती वाटते ना. लहान मुलं आहे दोन, तीन लहान मुलं आहेत माझे.
अरे बापरे.
आणि आई आहे, बाबा आहे, आजी सासू, आजी सासरे आहेत.
बरं.
घरात लहान बाळ असल्यामुळे नाही का जाणत बागे.
बरोबर. आता ही आगीची घटना परत झाली, दुसऱ्यांदा आली, काय वाटतंय, काय मागणी तुमची प्रशासनाकडे किंवा सरकारकडे आता?
आता जे गावाची मागणी ते सगळ्यांची मागणी असेल.
याआधीही 2.5 वर्षांपूर्वी म्हणजेच जानेवारी 2023 मध्ये जिंदाल कंपनीमध्ये भीषण आग लागली होती. त्यामध्ये दोघांचा मृत्यूही झाला होता. आता पुन्हा त्याच जिंदालमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आग लागल्यानं सुरक्षेचा प्रश्नही ऐरणीवर आलाय.
कर्मचारी अधिकारी या ठिकाणी जबाबदार आहेत का ज्यावेळेस 2 वर्षापूर्वी 1.5 वर्षापूर्वी आग लागली त्यावेळेस राहिलेल्या या कंपनीचं किंवा याचा ऑडिट केला असता, याची काही मशिनरी आहे तर हा धोका टळला असता. परंतु याच्यामध्ये जे काही डिपार्टमेंटचे MIDCचे काही लोक आहे आमच्या, त्या लोकांनी ह्या ठिकाणी हलगर्जीपणा केला. जो काही ऑडिट अधिकारी असता, जर ऑडिट केला असता तर आज परत देशी आहे, आजूबाजूला काही जे जगणारे लोक, दुकान असेल, किराणा असेल, अनेक जे समाज असेल, 7,500पैकी माझ्या माहितीप्रमाणे 2,500-3,000 लोक हे स्थानिक आहेत मजूर, ते सगळे आज उपासमारीची ओळख आलेले.
बरं.
फक्त शासनाचे जे काही अधिकारी त्यांच्या हलगर्जीपणामुळे.
जिंदाल पॉलिफिल्मला लागलेली आग कधी विझणार हा प्रश्न कायम आहे. त्यामुळे अनेक कामगार बेरोजगारही होण्याची भीती व्यक्त केली जाते. मात्र दुसरीकडे 2.5 वर्षांपूर्वीच जिंदालबाबत शासनानं गंभीर दखल का घेतली नाही? कंपनीचं फायर ऑडिट झालं आहे की नाही, असे अनेक प्रश्न यामुळे उपस्थित होत आहेत. Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.
या.